यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. घरी असल्या बा कशी साक्षी मला बोलते, खा म्हणते, खा, बडीशेपच खा नुसते.
बघ, एवढा स्वयंपाक केलाय, जेवायचं प्रत्येक वेळेस त्याला काय करायचं? हं? तुझ्या चॅनलवर काढलंय?
माझ्या.
तुझ्या चॅनलवरून दीची पकडलं का?
बोल.
मला नाही बोलायचं.
आता भूत येणार तिथं.
हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. हे बघा काय झालंय, रांजणवाडी आली, इतका डोळा दुखतोय तरी मी उठून सगळा स्वयंपाक पाणी केला. इतका डोळा दुखतोय का नाही काय बोलत ना का असंच काय नाही. आणि ही माणूस काय करतंय, पोरीला बडीशेप आणलेली आहे का नाही तीच खातंय, जणू काय जेवणच आहे. तो का तिथे ठेवली, द्यावं इकडे ती बडीशेपची पुडी. दिदी अंग दाखव.
ही माझी पुडी आहे.
हो का, ही बडीशेपची पुडी बसल्या बसल्या अर्धी केली बिचाऱ्याने. हो का?
काय फुलं देत?
माझी आहे ती बडीशेप, कसली आधी?
पुरीची बडीशेप आहे, मग केवढी खाईल का माणूस, तुम्हीच सांगा.
थोडी.
हा, स्वतः काय करते?
हो का?
काय काय?
थोडीच खाल्ली मी, दोनच खाल्ली आहे.
आम्ही नाही जात पप्पा.
खायचं.
हा?
खायचं.
हा.
किती बी खायचं.
तुझा बाबा असाच करतो, लय अडागत करतो.
गप ना.
मला डोळ्याने आज काय सुसा नाही बघा. गप्पा की कोणी सुट्टी दिली काय माहित बिनकामाची, यांना डोक्यात ताप कराय माझ्या. ते काय माणसाला बरं असतं ते.
मम्मी, बापाला सांग, सारखं येतात मारतोय.
दिदी पाणी दे ग मला बाळा.
म्हणजे पाणी दे गं बा.
इतकं हॉरर पिक्चर लावलाय दीदीच्या पप्पांनी, तुम्हाला दाखवते आपण.
पायापाशी काय?
लय डेंजर पिक्चर आहे अहो, लय भूताचा पिक्चर बेकार आहे.
आणि मला
हा.
कुठे गेली ती?
तिच्या आहे. लय हॉरर मूवी आहे बरं का, जानी दुश्मन.
जानी दुश्मन नाही ते.
मग कुठला आहे?
आनंद मनाय.
आरन मनाई 3 तो पिक्चर आहे. तर रांजणवाडीला काय काय करते तेवढं सांगा. कुणी कुणी बोंबील सांगितलंय लावायला, कुणी रांजणाचा काठ लावायला लावलाय बघा. तरी बी डोळा माझा काय राहीना, कशाने दुखतोय ती बी कळना, लय दुखतोय डोळा. सुसाना काय सुट्टी असलं की नाश्ता असतो आमच्यात, चहा चपाती असतो, पुन्हा जेवण असतं. दीदीच्या पप्पांना मी म्हणलं बरं का की आता जेवण नाश्ता केलाय, तर त्यांना म्हणलं जेवा, तर नको नको. आता मेथीची भाजी तर किती 2-3 दिवसापूर्वीची आहे, तरी बी मी मेथीची भाजी साफ केली आणि आता त्यांना म्हणलं लसूण देऊन फोडणी करते चांगली, गवारी शेंग पुरीच्या डब्याला मिठाची केलती. अगं माझं लेकरू अभ्यास करू करतंय, रोज आलं की अभ्यास करतं बाळ माझं, आहे का नाही बाबड्या? काल तिने स्कूलमध्ये खूप मोठा तमाशा केला दीदीने. काय झालं, तिच्या मिस आल्या, मिस आल्या, मिस म्हणल्या बस गाडीवर दीदीला, आहे का नाही दीदी? हा थांबा दाखवते तुम्हाला. हो का तिला लागलंय बघा भिंतीचं का ठेळा जो असतो ना. बारामती गाव आहे दादा आमचं, नाना मोरे, बारामती गाव आहे. बरं आता ताई तेच करते, चिकन आणलं की तेच फिरवते.
माझा टाइम आहे माझा.
पण आता श्रावण महिना माझा सुरू, कुठलं चिकन आणि काय ह्यांनी कधीतरी आणलं तर आता करीन.
माझा टाइम
डोळा दुखतोय बघा, काय सुचना नाही. ऐकत. हॅलो, तिने टीचर मग मी पुढं चाललेली बॉम्बलाय माझ्या मम्मीकडे जायचे, लोळायच लागले फरशीवर लेकरू माझं, कसलं जोरात लागलंय.
मी किती असतो
मग आज मी टीचरला सॉरी म्हणायला लावलं तिला, म्हणली टीचर बी म्हणले it's okay असू द्या.
त्यांना बी म्हणली.
म्हणली ना, हो म्हणली म्हणली बघा. ओके ताई, काय म्हणताय मग सगळे कशा आहात, मजेत आहे का? पाऊस येतोय का तुमच्या तिकडं? दळणं बिळणं करून ठेवले ती, आता दळण घेऊन जायचंय दळायला. खोटं सांगत नाही. ओके भाऊ, शुभम भाऊ.
या? काका आहे काय?
हॅलो, हाय.
सगळीच लायब्ररी आली ते.
सगळी लाईव्हवर यायला लागल्यात, या लवकर. मी आता 2-4 दिवस झाले लाईव्हवर येतच नव्हते बरं का. ते कसं झालं, आमचे मामा एक्सपायर झाल्यामुळे मी लाईव्हवरच आले नव्हती. जरा थोडंसं दुःख वाटतं ना हो थोडंसं माणसाला, आता काय करायचं.
काय?
आत्याचे मिस्टर वारलेले होते, त्याच्यामुळे मी लाईव्हवरच आले नव्हती. आणि मग तुम्हाला सांगते, आज आली लाईव्हवर, म्हणलं चला यावं थोडंसं. श्री स्वामी समर्थ, मी पण म्हणते श्री स्वामी समर्थ. मग दीदीच्या पप्पांना म्हणलं जेवा जेवा, तर बिचारा जेवानाच, साखरच खान कुठंच खान काहीच कर. पण मी म्हणलं जाऊ दे मरू दे, काय नको काय म्हणाय, जाऊ दे मरू दे म्हणलं. त्यांना लय राग येतो, ते म्हणतात सुट्टी असलं की तू अशीच कामं करते.
बरोबर म्हणताय तुम्ही, दुसऱ्याचे व्हिडिओ मी काढून टाकते ना. बरं ठीक आहे, आता मी माझ्या स्वतःच्या आवाजातले व्हिडिओ टाकत जाईन, तसंच करते. पण काय होतंय माहितीये का तुम्हाला एक सांगू का, मी पहिले पण मी माझ्या आवाजात व्हिडिओ काढलेले होते, पण लय प्रॉब्लेम होत होता त्याने मला. हो, ग्रीन की नाही चालत, नाही चालत, बरोबर आहे, नाही चालत ग्रीन स्क्रीन करून काहीच नाही चालत. तर काय करायचं आपण तरी आता सांगा. आता ते काय काढायला सुरुवात करणार आहे. हो का लेकरू माझं धुणं धुवाय बसले हो का, आहे का हो का, असं खेळत बसतं एकटंच. Okay, bye bye. बघा कसं धुणं धुतंय घरात लेकरू माझं, स्वतः स्वतः <laughs> खेळत बसतं. कोण आहे आता खेळायला? बाया समाजाचं तर काय पडलंय तुम्हाला आता, काय समाज काढत बसताय? सर्व धर्म एकच आहे आणि काय आहे ह्या समाजाचं आहे का आणि त्या समाजाचं आहे का, काय तुम्हाला पडलंय समाजाचं सांगा. आजकाल नाही काय राहिलं तसं. एकाच रक्ताची आहे ती, हे वेगळं आणि त्याचं वेगळं काही नसतंय. कोण आहात तुम्ही, कुठून बोलताय तेवढं सांगा भाऊ. माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचलाय तेवढं प्लीज सर्वांनी सांगा. हाय तेजस्विनी मॅडम. हो का, काय झालं थोडा, हो का, काय झालं, थोडासा रेंजचा प्रॉब्लेम झालता बरं का, सॉरी बरं का माझ्याकडनं चुकलंय तर. थोडासा रेंजचा प्रॉब्लेम झालता, ह्यांनी वटपट दिलं तेव्हा मी हो का बँड केला माझ्या मोबाईलमधनं. बघा माझं बाळ कसं धुणं धुतं येतंय का कोणाला तरी धुणं धुवाय? आता मशनीने धुणं धुते त्या बायका, आ मशीननी भांडे घासायची, कपडे धुवायची, आळशी झाल्या त्या बायका नुसत्या कामाधंद्याने. आमची मम्मी चार पोरं आम्ही बरं का आमच्या आईला, पण आमची आई कशी सांभाळत असेल लेकरं सांभाळून काम करून, बिचारीला जेवायला 3 आणि 4 आणि 5 वाजायच्या माझ्या आईला, माहिती आहे का? एवढी चार लेकरांची कपडे फिपडे धुणं भांडी कसं होत असेल, एकटी करायची माझी आई सगळं. आणि आजकालच्या बायकांना नुसतं हात दुखते ती, धुणं धुतलं की काय होतंय, काय तुमची जिंदगी झाली. त्यात मी पण मुडती बरं का, असं नाही की नाही मोडत, त्यात मी पण मुडती बरं का. पण एक गोष्ट तुम्हाला खरं सांगते, माझ्या घरात वॉशिंग मशीन नाही. माझे मिस्टर मला म्हणले घे घे, पण मी म्हणले नको. काय असतं माहिती आहे का, काय काय बाया कामाला जातात ती पण बरोबर आहे, येऊन कधी कपडे लावली की बापलं ती वाळाय बिळाय सगळं होतंय, ओके बरोबर मान्य आहे मला. पण कसं आहे माहिती आहे का, शरीराला व्यायाम महत्वाचा आहे.
माझ्या पाठी दाखव.
मी तर लय व्यायाम करायचे अहो, पण अलीकडं अलीकडं जसं लेकरू झालं का नाही तशी सुस्तावली आहेच, काहीच होत नाही. आता तरी चालायला लागते, म्हणजे चालाय सोडवाय आणाय 2-3 टाईम माझा व्यायाम होतो, त्यामुळे मला बरं वाटतं बरं का. भूताचं लय हॉरर लागले हो का, हो का, हो का. थांबा तुम्ही पण बघा. हाय का बघितलं का? तो का आता त्या पुरीच्या मागं लागतंय का काय काय माहित. बारामतीवरून बोलते भाऊ मी. बारामती माहिती आहे ना तुम्हाला कुठं आहे कुठं नाही? I I I उचलली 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 बर.
मैंने कुछ नहीं किया, वो ज्योति ने किया.
तुम्हारी ज्योति दीदी?
नहीं, ये दूसरी ज्योति है, बहुत खराब है, हमेशा परेशान करती है.
दूसरी ज्योति? पापा उससे बात करेंगे ना?
दिदे धुतलेल्या कपड्याचं वाटोळं करतेस का नाही ग माय? आ
अरे नहीं, तुम्हारी गलती है, सब इसकी वजह से.
दुबईला कधी गेलाय ताई तुम्ही? दुबईवरनं बोलताय का काय? काय खरं नाही बाया, माणसं दुबईवरनं पण बोलायला लागले ती. बरं आहे बाया, चांगलं काम आहे. दुबईवरनं माझं बघतात video. Thank you so much. माझ्या दुबईवरनं तुम्ही व्हिडिओ बघताय, मला पण छान वाटलं तुम्ही व्हिडिओ बघताय माझं दुबईवरनं, ती भारी वाटलं बरं का, छान वाटलं असं बघून. हो काय म्हणताय? त्यांना मी म्हटलं चटई टाकावं तेवढी मला. माझा नवरा अजिबात का माझं काही ऐकत नाही. जी कोण म्हणताय का नाही नवरा बाई ही लय नवऱ्याचं नवरा हिचा लय ऐकतो, तानू तानू मारेन मी त्यांना असं म्हणणाऱ्या माणसाला. हो बिचारा एवढंच एवढ्याच एवढं ऐकत नाही माझं, काहीच ऐकत नाही. म्हणणार काय उचलली जीबन लावली टाळ्याला. आ? ही जी बायको संसार करती, जी बायको नवऱ्याच्या बरोबर नांदती, त्याच बायकोला त्यांची खतखोडी एकामेकांनाच माहीत असत्यात. शेजाऱ्या पाजाऱ्यांना नाही किंवा नातेवाईकांना नाही, कुणालाच माहीत नसतं.
भेज दो, मुझे कोई तंग नहीं करेगा.
राजाच्या राणीवाणी राहती, अहो भिकाऱ्यावाणी गत झाली माझी. राजाची राणी तर लांबच राहिली. राजाच्या राणीवाणी राहती. केसाला कांगवा भेटाना हो का, तेल लावून ठेवले थापून पचा पचा, पण ही नाही विचारलं नाही अजून डोकं मी. एका सकाळी तोंडाला पाणी लावलेलं असतं आंघोळ बिंघोळ करताना तवाच, त्याच्यावर परत नाही. ही दिसतंय का हाय तसा अवतार असतो माझा. बाया नटून खटून व्हिडिओ काढायचा आहे म्हणून तसलं मी करत नाही. जी माझ्या घरात असतं, जी व्यवस्थित मी बोलती चालती तीच रेग्युलर मी दाखवती. मला ती नटापटा कधीतरी व्हिडिओ काढताना हे म्हणतात करत जा तवाच करती, अदरवाईज मी करत नाही. हे आमचा नवरा बघा, अय अय, मुदाम नाटक बाबा या मुदाम चाललेत का नाटक? हो का, कसं करतंय, मुदाम करतंय ही मुदाम.
काय ग, जरा डोळा झाकू बी द्या नाही ग, बस दे तिकडे मोबाईल.
नाही घेणार. हो का, छपरायलय. मी काय म्हणलं, इथं चटई टाकून हातरून टाकून झोपा म्हणलं तर नाही. दिद्या काय करते ग माय? बघा कपले घालते, थांबा तुम्हाला मी दाखवते माझा गहू. हो का, गहू बघा आमचा. हो का, दळण केलंय मगाशी मी. ह्याच्यात काहीच नाही तुम्हाला सांगायचं म्हणलं तर, काय म्हणजे काहीच नाही. लय स्वच्छ गहू आहे लयच. हो का,
कल तुम किसी ज्योति के बारे में बता रही थी, कौन है वो?
उठती बाय थांब.
तुम्हारी बहन है?
होय का, गहू निवडला, इकडे ज्वारी निवडली.
कपडे.
हो का, इकडे ज्वारी निवडून ठेवली आहे. दळण न्यायचं सुद्धा जेव येतं बिचारायला. गाडी बी घेणार, स्कूटी जाईन का नाही, कन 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 कन. कशाला कोणाच्या आता टिंब टिंबला मस्क मारत बसायचंय सांगा तुम्ही. स्वतः स्वतः सगळं आणायचं करायचं.
वो उस चेयर को हिला सकती है?
हा 50 वेळा ठेवा, ही करा ती करा. आता इथं हिथल्या इथं असं तर मी गेली असती, घेऊन आली असती. आज गुरुवार आहे, बाजार आहे आमच्या इथला, तरी बी नाही उठून आणि काय नाही. हो का, होय का, कसला आहे?
देखा, चेयर नहीं हिलेगा। कोई ज्योति वोती नहीं है, सिर्फ बहन।
आज
हे बघा, हो का,
मी दाखवते तर.
मम्मी बुला रही है, जाओ।
कसला आहे गहू?
कोणाचा?
सोड तिथे, सोड ना तिथे.
उठ उठ, आता दाखवले ना गो.
हो का, लय हॉर्र आहे. हाय का, थांब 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 थांब, त्यांना दाखवू थांब.
मग मी कशी वाट मग त्या बाहेर आलती.
हाय का, खुर्ची बघ कशी होती आहे का, टराकलाच बिचारा ते. काय का, खुर्चीच उचलली वर. हा का, कशी पिक्चर काढते ती काय माहित बाई अशी. हाय का,
अगं त्यांना तशा वरती घालतात, मग इथून असे व्हिडिओ काढतात.
हो का, माझी माय हो का अशी कपडे वाया टाकते हो का. आणि किती कपडे मळत असेल तुम्हीच विचार करा आता. हो का,
नाही मला धुवून टाकते आता.
ये वाली कहीं नहीं जाएगी।
4 वेळा झालं म्हणलं दार लावा दार लावा का, दरवाजा उघडा ठेवलाय का, ठेवलाय का ना?
मी लावतो.
दुल्हन यहाँ से गिरा था। ये सुसाइड था या कुछ और?
दिदे कडी वाजू नको ना मूर्ख.
क्या इस कमरे में कोई रहस्य?
मी दाखवू मी कशी वाया.
पोरीने दरवाजा लावला माझ्या. हो का कसा
कहाँ से शुरू करूं?
<laughs>
बघितलं का आपण? बबडे, झालं का तुझं?
कैसा लगा बेबी?
हो का? कसं माझं लिकरू बसले बघा. छोटू आलाय काय? छोटू बघ की चौघडदा. छोटू आलाय छोटू.
मी बघू का? ते मला एक ही
जा लवकर आधी बघ ते जायचं तर.
छोटं कुठला?
बारक पोरग कशी बघते दीदी. पडचिले बाय.
पैसे नको असतं तिथं घालायचं.
चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. ओके. कसं ते झालं अहो, ह्यात पण नीट दिसाना, खोटं नाही सांगत का. आ हा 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 हा. आता मी इथनं झेंडू असा लावलेला इथनं लय बिलबिलीत लागतं. आय ग.
मी साडी घालून आले.
ये लवकर पटकीन एका मिनिटात. आता पोरगी म्हणली मी साडी घालून येते, तर म्हणलं ये एका मिनिटात येईल आता ती, तिला बघा आणि मग जा. उरक लवकर, टाइम नाही कोणाला, सगळे गेले पटापट. एकच मिनिट थांबा भावांनो. हे बघा आमचं कुंभकर्णाचा भाव आहे या. कुंभकर्णाचा भाऊ, थांबा तुम्हाला दाखवते कुंभकर्णाचा भाऊ का आहे का. सकाळी बी खोटं नाही भावांनो सांगतो तुम्हाला बहिणींनो. ओके आमचे शांताबाई इकडे. मग कोण आहे?
घरातली.
घरातली बाई, कामवाली बाई,
नाही.
मग कोण आहे?
तुझी लेक.
इंट्रोडक्शन दी, मॅडमनी शिकवलं. हॅलो.
Hello, my name is Shreyanshi Aniket Chavan.
हा.
I am so
स्कूलचं नाव सांग. स्कूलचं नाव तुझ्या.
की.
हा, आणि तुला काय आवडतं ते सांग.
सांग की, बोल की पटपट पटपट.
मला स्ट्रॉबेरी आवडते.
मग पिझ्झा कोणी सांगितलेला होता?
पिझ्झा.
हं? बोल की, काय बोलतस काय बोलती मुद्दाम? बर्गर बी आवडतोय. बर बर, ठीक आहे. चला, बाय बाय म्हणा आता सगळ्यांना. चला, भेटू पुढच्या व्हिडिओ. बाय. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा म्हण.
माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ बघत राहा. आम्ही तुम्हाला जुना व्हिडिओ पाहत भेटेल. तुम्ही असे व्हिडिओ बघत राहा. चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा.
अहो भाऊ, लय उशीर होते ऑनलाईन. मी आता म्हणलं टाइम होत आलाय ना, म्हणून म्हणलं चला. तुम्ही उशिरा आला बघा. हो, झालं आमचं जेवण. जेवण करूनच बसलोय. मगाशीच माझं तसं म्हणाय गेलं तर जेवण झालंय त्याच्यामुळं. आणि हो का, पोरीने कसं असं केलेलं होतं तिथं दाखवत होती. हो का, कसं केले आहे का? कप धुवून वाया कशी टाकल्यात. कोणतरी असं टाकत असेल का बघा आता तुम्हीच. ही आमची शांताबाई लईच आगाव आहे पण म्हणजे तिचा रोलच आहे आमच्या ह्याच्यात व्हिडिओमध्ये शांताबाईचा, त्याच्यामुळं दुसरं काय नाही. चला मग, जरा झोपते, आराम घेते जरा. डोळ्याने खूपच हैराण झालेले आहे मी, त्याच्यामुळे मला काहीच सुचेना बघा. चला, बाय, सी you.